Dnyanyog चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आज दिनांक 10 मार्च 2025, जिल्हा परिषद लातूर समग्र शिक्षा अभियान समावेशित शिक्षण उपक्रमांतर्गत सूर्योदय फाउंडेशन मुंबई यांच्या CSR फंडातून लातूर जिल्ह्यातील कर्णबधीर मुलांना श्रवणयंत्र वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट डॉक्टर तुषार शिवशरण सर, कायदेशीर सल्लागार, बाल हक्क संरक्षण आयोग मुंबई हे होते. तर कार्यक्रमाला प्रमुख अतिथी लातूर जिपच्या शिक्षणाधिकारी वंदना फुटाणे मॅडम, उपशिक्षणाधिकारी प्रमोद पवार साहेब, लातूर पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी निवृत्ती जाधव साहेब, सूर्योदय फाउंडेशनचे निशांतजी परमार सर, श्री किशन सोमानी विद्यालय लातूरचे मुख्याध्यापक रमाकांतजी स्वामी सर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी लातूर जिल्ह्यातील 103 कर्णबधीर मुलांना श्रवणयंत्राचे मोफत वाटप करण्यात आले. तसेच शिक्षणाधिकारी वंदनाजी फुटाणे मॅडम यांनी सर्वच विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्याच्या अल्युमिनियमच्या बॉटल या ठिकाणी भेट दिल्या. यावेळी सर्वच मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले व दिव्यांग विद्यार्थ्यांचा उत्साह द्विगुणित केला. शिक्षणाधिकारी वंदना फुटाणे मॅडम यांनी दिव्यांग मुलांना सिंपतीपेक्षा इम्पती द्विगुण सहकार्य करण्याचे आवाहन केले. यावेळी दिव्यांग विद्यार्थिनी सावली युवराज मोहिते, वर्ग 7वी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारुनगर मुरुड येथील या विद्यार्थिनी एका पायावर डान्स करून सर्वांनाच एक आश्चर्याचा धक्का दिला, सर्वांना आश्चर्यचकित केले. सर्वच मान्यवरांनी या विद्यार्थिनीचे कौतुक केले. तसेच शिवाजी विद्यालय लेबर कॉलनी लातूर येथील रुद्राक्ष विठ्ठलराव खज्जी ह्या इयत्ता 9वीतील विद्यार्थ्यांनी सुंदरसे स्वागत गीत सादर केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक समावेशित शिक्षणचे जिल्हा समन्वयक सतीशजी भापकर सर यांनी केले, तर सूत्रसंचालन प्रमोद हुडगे सर व हनुमंत बाशिंगे सर यांनी केले. तर उपस्थित सर्वच मान्यवरांचे आभार व दिव्यांग विद्यार्थी व पालक यांचे आभार समावेशित शिक्षणचे जिल्हा समन्वयक सुनीलजी राजुरे सर यांनी मानले. यावेळी दिव्यांग विद्यार्थी व पालक यांना खाऊ व अल्पोपहाराचे वाटपही करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी BRCचे सर्व विशेष तज्ज्ञ, विशेष शिक्षक यांचे मोलाचे सहकार्य लाभले. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट कराल हीच माफक अपेक्षा. धन्यवाद. Dnyanyog लातूर.
एखादं ज्ञानेंद्रिय नाही म्हणून आपण दिव्यांगाचे जे 21 प्रकार आहेत त्यानुसार आपण त्याचं डिवायडेशन करतो. आम्हाला 2 हात आहेत, 2 पाय आहेत, 2 डोळे आहेत, मेंदू आहे, तरी पण आमची क्रियाशीलता शून्य आहे, तर माझ्या दृष्टीने ती व्यक्ती दिव्यांग आहे. जर मला माझ्या ज्ञानेंद्रियाचा वापर करता येत नाही तर मी दिव्यांग आहे. जर मला इतरांबद्दल काम करण्याची प्रवृत्ती नाही तर मग मी दिव्यांग आहे. आम्हाला फक्त नाव दिलेलं आहे, ते आम्ही कुठल्या सहानुभूतीसाठी या ठिकाणी नाही आहोत, तर आम्हाला आमच्यातलं स्वबळ दाखवायचे, आमचं वेगळेपण आम्हाला दाखवायचे. इतकी ताकद तुमच्यामध्ये असली पाहिजे, खचलं नाही पाहिजे. तुम्ही कुठला काही आरोप केला नाही, दोष तुमच्यामधला दोष नाही, किंवा तुम्हाला निसर्गानं दिलेली शिक्षा नाहीये किंवा समाजानं दिलेली शिक्षा नाहीये.
नॅचरली माझ्या वाट्याला जे आलेलं आहे त्याच्यामधून मी स्वतःला घडवत आहे, म्हणून मी इतरांपेक्षा वेगळा आहे, परंतु मी दोषी नाही किंवा हे नाही, तर मला माझं स्वतःला घडवायचंय हे तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. आणि त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मोठा रोल आहे. मला अभिमान वाटला गौसचा, मित्राचं नाव त्यांनी खूप अभिमानाने घेतलं की मला मोटिवेट करतात. तर सगळ्यात महत्त्वाचा रोल आहे आई वडिलांचा. आई वडिलांनी आपल्या मुलांचा या पद्धतीनं त्याला बाजूला करणं, त्याला डिस्करेज करून सोडणं किंवा त्याला फक्त खाणं पिणं आणि खा पी आणि बस बाबा या पद्धतीचं न सांगता त्याचा एक आत्मविश्वास जागृत करणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम आई वडिलांचं आहे. सोबत त्याचे रिलेटिव्ह असतील आणि मग नंतर त्याचा मित्र परिवार असेल. आज आपण सक्षम आहोत. ही परिस्थिती कोणत्याही
ऑलिम्पिक होतात तिथे देखील आपले सुवर्ण पदक घेतलं जातं. प्रत्येक बाबतीमध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये आहेत ना, दिव्यांग असतील, कर्णबधिर असतील, आपला झेंडा रोवलेला आहे, अटकेपार रोवलेला आहे. तरी देखील आहेत ना, आज या व्यासपीठावरती मला आज इथे पाहुणे म्हणून येण्याचं भाग्य हे आदरणीय ताईंच्यामुळे मिळालं, जिल्हा परिषद लातूर यांच्या मिळालं. परंतु आज जे जे सगळे आज जे बसलेले आहेत माझ्या समोर, आज छोटे छोटे बालक आहेत सगळे, कर्णबधिर असतील, दिव्यांग माझे मित्र असतील, आज खरोखरच आहेत ना, मी त्यांना एवढंच म्हणेन की आहेत ना, जे गौसने आता बोललेलं आहे त्याचं एक स्पष्टीकरण म्हणून, कशाच आई बुजवती डोळे उजळ तुझे भाल, रात्रीच्या गर्भात उद्याचा असे उषकाल. म्हणून एक छोटस एक मनोगत मी इथं समाप्त करतोय. परंतु येणाऱ्या सर्व मी ज्या तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या ज्या मोठ्या मोठ्या वाटचाली असणार आहेत यशाच्या, त्या सर्वांना मी एकदा शुभेच्छा देतो. आणि
समजून घ्या, आवाज कमी कसा करायचा, वाढवायचा कसा, आणखीन त्या त्या सर्व गोष्टी आपण इथं जे तज्ज्ञ बसलेत, मुंबईहून आलेत, त्यांच्याकडून आपण समजून घ्यावं आणि या सर्व गोष्टी आपण पूर्ण कराव्यात. या ठिकाणी आपल्याला एक पाण्याची बॉटल, जी मी मगाशी सांगितलं, ती छानपैकी स्टीलची पाण्याची बॉटल आपल्याला मॅडमकडून आपण देतोय शिक्षण विभागाच्या वतीने. आणि एक श्रवण यंत्र, त्याच्यासोबतचे त्या बॅटऱ्या आणि जाताना आपल्याला नाश्ता पण मिळणार आहे, पाण्याची सोय, ती सर्व व्यवस्था आपल्याला काही कमी नाही पडणार अशी सर्व व्यवस्था शिक्षण विभाग करत आहे. भविष्यामध्ये पण आपल्या मुलांसाठी जे काही करता येईल, शासनाचा पैसा नसेल तर खिशातून जी मदत लागेल, असे अधिकारी संवेदनशील असतात, त्यांच्याकडून काही मदत, काही CSR fund असेल, काही आणखीन काही मदत असेल, ती सर्व करण्याचं वचन या विभागाच्या वतीने मी आपणा सर्वांना देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. वो हाथ सदा पवित्र होते हैं जो प्रार्थना से ज्यादा.
तुमच्यासमोर 2 मिनिट बोलायचं आहे आणि ते फार आतून बोलायचं आहे की जे की तुमच्या कामाचं आहे आणि आपल्या विद्यार्थ्यांच्या कामाचं आहे. मला सांगायला आवडेल की मला लहानपणापासूनच चित्र काढायची, पायाने लिहायची, क्रिकेट खेळायची, फुटबॉल खेळायची सवय मला लहानपणापासूनच आहे. आणि मी दहावीला स्वतः माझ्या पायाने लिहून 90% मार्क आणि बारावीला सायन्स ग्रेडमध्ये 78% मला मार्क आले.
14 50 40 14.
काय असतं माहित आहे ना, खरं तर मला हे आता पालकांना आणि विद्यार्थ्यांना सांगायचंय ह्या ऑकेजनवरून. मॅडम, काय असतं ना, ज्यावेळेस दिव्यांग विद्यार्थी जेव्हा बाहेर फिरतात, समाजात येतात, त्यावेळेस लोकांची मानसिकता त्या विद्यार्थ्यांकडे बघण्याची अतिशय वेगळी असते. त्या विद्यार्थ्यांप्रती त्या लोकांच्या मनात एक भावना तर 100% असते, जी की दयाची आणि कृतज्ञतेची भावना. त्या विद्यार्थ्यांना ते लोक असं समजतात की ते विद्यार्थी काही करू शकत नाही, अरे ह्याचं कसं होणार, ह्यानं कसं करत असेल. आणि प्रत्यक्षात मी अनुभवलं, मी पाहिलंय. ज्यावेळेस मी बाहेर फिरायचो, पब्लिकमध्ये जायचो.